आले.
गणपतीच्या पाया पडून आलो.
हम्म मग आई वरून येणारी आमची वाट आहे.
तुम्ही गेलात नाही ना? तुम्ही कुठे वाजवताय?
नाही मम्मी इकडे काय बघते? नेटवर बसले मम्मी.
तुझ्याकडे बघते की.
हम्म पिक्चर बघते मम्मी, रील्स बघत असते आमचे. पहिलं नेटवर्क आहे ना घरात भेटायचं, आता घराच्या बाहेर यावं लागतं नेटवर्कसाठी. काहीतरी झालंय वाटतं. मग नेटवर्क का नाही येत ग? झाड पडली काय टॉवरवर? ती बिझी आहे मोबाईल मध्ये. पहिले आम्हाला बोलायची, पोरांना मोबाईलवर नुसती मोबाईलवर असतात. आता बघ स्वतः मम्मी मोबाईल मोबाईल घेऊन दिल्यापासून मोबाईलवर असते. तिला काय ऐकायला जात नाही काय नाही. होय नाही म्हणते, बिझी झाले. आता इथे रांगोळी काढलेली आहे. इथे पहिला बाप्पाला ठेवणार आणि नंतर बाहेर काढणार. झाले सुट्टीचे दिवस संपले. गणपती बाप्पा सोडून जाताना खरंच आहे. खरंच मम्मी गणपती बाप्पा सोडून चालले आपल्याला.
हम्म. आता पुढच्या वर्षी येते, पुढच्या वर्षी.
हम्म पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, लवकर या.
तू अडकलास.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मंगल मूर्ती
मोरया मोरया,
मोरया.
ठेवा, सावकाश ठेवा, सावकाश.
लाडू मोदक घेऊन या.
घेऊन या.
उंदीरांना घेऊन जा.
हा, हा. नाही त्यांचं ते आता आजच ठेवते. हा,
माझा लहानपण लहानपणीचा फोटो नाही ते माहिती आहे ना, लहान पोरगा नको नाही माझ्या, नको नाही माझ्या बाप्पाला, नको नाही
तर आता पण एक मुलगा लढत होता.
त्या आवाज करा ना गणपती
ताशांचा आवाज करारा झाला आणि गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, हारांच्या घातल्यात पुष्पहारांच्या पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज करारा झाला आणि
ढिंग टाक ढिंग टाक. ए कारकुरुम कारकुरुम कट कर कच कर ढिंग ढिंग कच कर. हम्म ताशाचा गणपती माझा नाचत
ताशांचा आवाज टरारा झाला आणि गणपती माझा नाचत आला.
टाणाणा, टाणा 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 टाणा.
लिंक आधार कार्ड.
हे बघा, गणपतीचं जे पण काही साहित्य आहे ते याच्यामध्ये घेतलेलं आहे. गणपती बाप्पा आलेले आहे तिकडून मागून आले काय? अजून मागून गणपती
ह्याला नाही इथूनच ना गणपती.
वरचे वरचे आले बोलतात खाली. हा मी नाच ए, ए, राजू माझा राजू रे, राजू माझा राजू रे.
नारळी बन्ना कोणाची कोणाची रे, माझ्या राजू
माझा राजू रे, माझा राजू माझा राजू रे.
पोपळी बन्ना कोणाची कोणाची पोपळी
कोणाची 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 रे. वा वा.
काय रे?
स्वतः इकडे तयार आहे ते बघा, म- मारते वरून येतील मला वाटतं.
नाही ते काय
येतात काय? हम्म खबरी आला इकडे आमच्याकडे. कुठून कुठून गणपती आले ते? कुठून कुठून आले?
चला ए बबली.
गवतळ्यांचं पण गेलं तिकडनं.
नाही नाही तू असा उलटा फिरून राहा आणि उलट ठेवल्यानंतर एकदा मागे बघायचं आणि परत फिरवायचं.
मोरया मोरया
पुढच्या
लवकर या, लाडू मोदक घेऊन या. गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया.
अरे गेले गणपती.
गणपती गेलं मग तुम्ही का मागे आलो?
आम्हीच मागे राहिलो.
चला चला.
या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चल
हा हा चांगली जाणार आहे. हा सगळ्यांचा आलाय. हा ए एवढं सच काय
पंचवीसची माळ होती काय? गेलं. ए चला कुठे?
शिवदा कसा आहे?
बस फर्स्ट क्लास.
हे हे हे. ते धावत ई, ई, ई. गणपती गेले पुढे, गणपती गेले पुढे. लय हळूहळू म्हणता रे.
मग मध्ये तू गाणी करू लाव.
हा
गुलाल थांब, गुलाल पण नको, फोडू नको रे, परत देऊया त्याला. काय करायचं नाही तर काय
चला सो चला आता.
काय कुठं उडा मेला कोणाला उडवणार?
ए उडवा ते, उडवू मी, उडव. ए घ्या उडव तर.
जा आता मागे जा.
हा हा उडव. ए वा वा वा, एक नंबर एक नंबर एक नंबर. संपला पैसा तेवढाच आता. होय व्हिडिओला
खाली कॅसेट लावायचं मोबाईल वर नाचायचं.
व्हिडिओला तर गाणं लावावं लागणार आहे. <laughs>
आवाज यायला
काय नाही पण हे धावलता की नाही जरा थांबली का नाही?
तो घे बाबा, रिसोर्टला चालला आपला.
हाताला नाही येत तात्या.
हम्म. माझं सकाळी वाजत होते मामला आहे माझं.
या इकडे वाजव.
हम्म.
तो कुठं स्वतःच घे. हम्म. नाही घे, पण वाजवायला पुढे.
मम्मीने थांबा बोलते, मम्मीने थांबा बोलते.
हा? कुठं आहे ते?
ठीक आहे. <laughs> सामान घेऊन ए धावा धावा लवकर,
मोठं मोठं वाजव,
ए धावा
मोठं मोठं वाजव इकडे साईडला साईडला ठेव.
धावा लवकर.
गणपतीवर म्हणत असं ह्यानं झालंय का यावर्षी?
हो तेच ना.
गणपतीवर म्हणत असं ह्यानं झालंय का यावर्षी?
अनानो काय आहे अनानो?
गपचूप नाही मला.
हा काय
तुला प्रसाद पाहिजे ना खाली.
<laughs> पार्सल लवकर पाहिजे म्हणून.
नाही भात आणलाय, भात आणलाय भात.
ए फटाकाय फटाकाय
हम्म.
लक्षात.
हम्म. काय माहिती कोणाचा आहे, कोणाचा आहे एक नंबरला?
नाही घरात नेसली, आपण घरात नेसली, वाजवायचं तुम्ही
त्यांच्या ताशाचा आवाज पाठी येत नाही.
आपल्या घरात वाज, आपल्या घरात वाजवा.
<laughs> लॉकडाऊन कारकुम कारकुम कुम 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 कारकुम कारकुम.
मोबाईल तरी वाजव.
होय
गणपती बाप्पा.
मम्मी हे ताशे वाजव.
कर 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 कर.
आवाज हे ताशाचा आवाज नाही ना तर माझं.
हा
ढोल कुठं आहे?
आता व्हिडिओला म्युझिकच लावणार आहे.
काय मी काय गवर घेतली की काय?
ते येतील प्रसादीला.
हे लालू, हा ताशा वाजव. थांब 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 लालू. हा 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 वाजव. गुंबारा कर गंबारा कर गंबारा कर गंबारा टिंबारा कर गुंबारा कर. मोरया. हॅलो
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी
लाड आणि लाडू मोदक पण आणा.
लाडू मोदक होय, लाडू मोदक
हा <laughs> माहिती आहे. चला. हे इकडे बघ. हे उन्हा उन्हापासून वाचताय ना, दमले. हे तिकडे या.
मम्मी इकडे काय हे काढतोय, चप्पल काढतोय इथं. मम्मी चप्पल काढले इथं. काय की तुझा पण करू शकतो मी, करू तुझा.
नाही करतो मागव.
ए नीट एक दगड दे जरा बघून. आहे आहे आमच्या.
इकडून काढावे, इथून
दगड आणला.
पुढपर्यंत दिसतात रे, लांबपर्यंत ना.
नाही
नाही
नको ते विसर्जन कर.
हे लालू तिथं बसवते का? तिथं इथं बसवतोय. जातो काशीला माझ्या दुधाचे कावड काना. ये लवकर.